लहानपणी उन्हाळा हा खूप आवडायचा, कारण की उन्हाळा म्हटलं की डोळ्यासमोर एकच यायचं, ती म्हणजे kulfi, आईस्क्रीम किंवा बर्फाचा गोळा. आणि त्यावेळेस आहे ना घंटागाडी असायची, की त्यावेळेस घंटागाडी वाजली की आम्ही पैसे गोळा करायचो आणि kulfi घ्यायचो. तर आज तीच kulfi आपण आज घरी बनवणार आहोत. हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen and Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये पाहणार आहोत घरच्या साहित्यात kulfi. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गोकुळचं म्हशीचं दूध घेतले अर्धा लिटर. इथे तुम्ही गाईचंही वापरू शकता किंवा तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता, पण म्हशीचं दूध हे जरा घट्ट असतं म्हणून मी इथे म्हशीचं वापरले. आता ते एका छान मोठ्या भांड्यामध्ये त्याला उकळत ठेवायचे. आपल्याला सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करायची आणि एक उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत आणि दूध उकळत ठेवणार आहोत. आता इथे एका दुसऱ्या पॅनमध्ये मी तुपानं ग्रीस केला आहे पॅन आणि त्यामध्ये ना आपल्याला साखरेचा इथे आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. म्हणजे पाक म्हणजे काय करायचं आपल्याला, तर ती कॅरमलाइज करायची, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. कारण आहे ना जेव्हा आपण ती kulfi खातो ना जी घंट्या गाड्यावर मिळते, तर त्या कुल्फीचा जो कलर असतो किंवा त्याचा जो फ्लेवर असतो ना, तर तो त्याच्यामध्ये डायरेक्टली साखर ॲड केली जात नाही, तर ती साखर कॅरमलाइज करून मगच ती कुल्फीमध्ये ॲड केली जाते. आता गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि मध्ये मध्ये आहे ना त्याला थोडंसं आपण हलवत राहायचं आहे. म्हणजे काय होईल ना की जे साखर आपली कॅरेमलाइज होती आहे ना ती प्रोसेस लवकर होईल. आणि त्याचबरोबर आपलं दूधही उकळतं आहे, तर त्याच्यावरही आपल्याला साई येऊ द्यायची नाही आहे, त्यामुळे त्यालाही मध्ये मध्ये आहे ना आपल्याला हलवत राहायचं आहे आणि आपली त्याची साय मोडून घ्यायची. त्याचबरोबर साईडनी जी साय साठते ना तीही आपल्याला पूर्ण असे मध्ये घ्यायची. म्हणजे काय आहे ना की आपण इथे आहे ना खवा वापरत नाही आहे आणि ठेल्यावर जी मिळते ना तर त्याच्यामध्ये त्यात ते लोक आहे ना ते खवा पण वापरतात. तर आपण इथे घरच्या साहित्यात बनवतो, त्यामुळे मग जे अवेलेबल आहे त्याच्यातच आपण kulfi बनवणार आहोत. आता इथे ना मी त्याच दुधातलं थोडंसं दूध बाहेर काढलं आहे 1/4 कप आणि त्यातच मी घेतलं इथे 2 टेबलस्पून मिल्क पावडर आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लावर. याने काय होईल ना की जी आपली kulfi आहे ना ती प्रोसेस दूध घट्ट होईल आणि तो थिकनेस आहे ना तो आपल्या कुल्फीला याचमुळे येणार आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आपलं दूध पटकन घट्ट होईल आणि आपली कुल्फीची प्रोसेस जी आहे ना ती लवकर होईल. आणि आता आहे ना त्याच्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय आहे ना की जर आपण व्यवस्थित गुठळ्या नाही मोडल्या तर ते आपण दुधात जर तसंच टाकलं ना तर त्याच्यामध्ये त्या गाठी होतात दुधाच्या आणि आपल्याला तेच नको आहे. आता त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता इथे आपली साखर कॅरमलाइज होती आहे आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, अजिबात वाढवायची नाही. नाही तर काय होतं ना की जो कॅरमलाइज होण्याची प्रोसेस आहे ना ती पटकन होते आणि त्याचबरोबर ती करपतेसुद्धा. तर आपल्याला करपवायचं नाही आहे, त्यामुळे आपण इथं गॅसची फ्लेम लोच ठेवायची.
आता तुम्ही इथं पाहू शकताय की छान आपली साखर कॅरेमलाइज होतीये आणि याला आहे ना सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे काय होतं ना पटकन साखर कॅरेमलाइज होते. आता हे करत असताना आपण दुधालाही लक्ष ठेवायचे. इथे आता आपली साखर पूर्णपणे कॅरेमलाइज होत आलेली आहे. आता आहे ना आपण ते साईडला काढायचं आहे आणि त्या गॅसवर मी ते दूध शिफ्ट करते. आता दूधही बऱ्यापैकी आपलं आटत आलेलं आहे. आता आहे ना काय करायचं आहे, या स्टेजला आपण हे कॅरेमलाइज झालेली साखर आपण दुधामध्ये घालायची. घालताना थोडी सावकाशच घालायची, ती उकळी जोरात फुटते आणि मे बी तुम्हाला चटका वगैरे लागू शकतो, त्यामुळे ही प्रोसेस करताना जरा सावकाशच करायची. आता सर्व साखर आपण त्याच्यामध्ये घातल्यानंतर ते छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे काय आहे ना की ते कॅरेमलाइज होताना आहे ना थोडंसं घट्ट होतं ते, तर आपल्याला ते छान त्याच्या गाठी वगैरे मोडून मस्त असं एकजीव करून घ्यायचे. आता हे सर्व प्रोसेस करत असताना आहे ना तुम्ही पाहू शकताय की दुधाचा जो कलर आहे तो थोडा आपला चेंज झाला आहे. म्हणजे पूर्ण पांढरा शुभ्र होता तो आता थोडासा एक लाईट ब्राऊन त्याला थोडासा कलर आला आहे. आता या स्टेजला आपण यात घालायचे कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरची स्लरी. आता ही घातल्यानंतर आहे ना छान ढवळून घ्यायचे. म्हणजे काय आहे ना की सर्व मिश्रण आपलं छान एकजीव होईल आणि त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. जर गुठळ्या झाल्या ना तर मग वेगळीच kulfi तयार होईल आपली, तर त्यामुळे इथे थोडंसं लक्ष द्यायचं आहे. आता इथे आहे ना तुम्ही जेव्हा ही स्लरी घालता त्यानंतर तुम्ही काही सेकंदातच पाहू शकता की दुधाला आहे ना आपल्या असं दाटसरपणा आला आहे आणि म्हणजे आपली जी kulfi बनवायची प्रोसेस आहे ती खूप लवकर व्हायला सुरुवात होईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता कंटिन्युअसली हलवायचं याला, म्हणजे छान ह्याचं बॅटर तयार होतं आपलं. आता इथे आहे ना तुम्ही पाहू शकता की दूध असं दाटसर झालं आहे आणि छान आपली रवाळ अशी kulfi तयार होणार आहे. आता इथे आहे ना एक जवळपास 5-6 मिनटं आपण छान ह्याला हलवत राहायचं आहे. एक 5-6 मिनटानंतर तुम्ही पाहू शकताय दूध आपलं छान घट्ट झाले आणि आता आपली kulfi तयार झाली की नाही ती कसं ओळखायचं, तर आहे ना ज्या चम्मचने आपण हलवतोय ना तर तो चम्मच आहे ना असा वरती धरायचा, त्यावर मध्ये एक रेष आखायची. म्हणजे काय ना की जर त्या रेषेमध्ये दोन्हीकडचं बॅटर जर नाही एकत्र झालं तर समजायचं की आपलं परफेक्ट कुल्फीचं बॅटर तयार झाले. आता या स्टेजला मी इथे घालणार एक 2 चिमूट वेलची पूड आणि त्याचबरोबर मी थोडेसे इथे आहे ना ड्रायफ्रूट्स घेतलेत, त्याची अशी मोठीच भरड केली आहे, जास्त पावडर वगैरे केलेली नाही आहे. म्हणजे काय आहे ना की जेव्हा ते दाताखाली आपण kulfi खातो ना तेव्हा ते दाताखाली येतात ना, खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही त्याची पावडरसुद्धा करून इथे वापरू शकता. आता सर्व मिश्रण छान एकजीव करायचे, म्हणजे आपली वेलची आणि ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये एकजीव झाले पाहिजे. आणि पुन्हा याला 5-7 मिनिटासाठी आपण याला कुक करून घेणार आहोत.
आता त्याचबरोबर काय करायचं आहे, जे साईडचं मिश्रण आहे ना ते नेहमी आपण काढत राहायचे आणि मध्ये घालायचे. म्हणजे काय होतं ना की साईडनी करपतही नाही आणि जी साय असते ना तर त्यानेच आपल्या कुल्फीला छान असा रवाळपणा येतो आणि टेस्टही वाढते. आता या स्टेजला आपण इथे ना एक 2 चिमूट मी इथे खायचा कलर वापरणार आहे. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी काय आहे ना इथे थोडंसं त्याला असा छान कलर यावा ना म्हणून मी इथे वापरते. जर तुमच्याकडे केशर अवेलेबल असेल तर तुम्ही जेव्हा आपण सुरुवातीला दूध उकळत ठेवतो त्यावेळेस तिथे केशर घातलं तरी चालेल. पण काय होतं ना, बऱ्याच जणांकडे केशर हे अवेलेबल नसतं, तर त्यामुळे मी इथे कलर वापरला आहे आणि तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता कलर टाकल्यानंतर सर्व बॅटर छान एकजीव करायचे. तो कलर आपल्या मिश्रणमध्ये ना पूर्ण असा एकजीव झाला पाहिजे. यानं काय होतं ना की आपल्या जी kulfi आहे त्याचा थोडासा जो ॲट्रॅक्टिव्हपणा आहे किंवा रिचनेसपणा आहे तो वाढतो. टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही, फक्त ती दिसायला छान दिसते, म्हणून मी इथे कलर वापरला आहे. जर तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही नाही वापरलात तरी चालेल. आता हे ना सर्व मिश्रण आपलं इथं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचं आहे आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर आपण आणखीन एक प्रोसेस करणार आहोत, ती म्हणजे आपण याला आहे ना थोडंसं बीट करून घेणार आहोत. ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण काय आहे ना की आपली kulfi म्हणा किंवा आईस्क्रीम म्हणा जी आपण बनवतो ती छान अशी फ्लफी व्हावी म्हणून मी इथे ना एक 2-3 मिनटासाठी मी याला आहे ना छान असं बीट करून घेणार आहे. आता आपलं कुल्फीचं बॅटर तयार आहे. तुम्ही पाहू शकताय बीट केल्यानंतर इथे ना मिश्रण आपलं छान फ्लफी झाले, त्याच्यामध्ये थोडेसे बबल्स आलेत आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडं बीटर नसेल तर तुम्ही विस्करने सुद्धा हे विस्क करू शकता आणि छान आपलं मिश्रण फ्लफी करू शकता. इथे मी आहे ना कुल्फीचे मोल्ड्स घेतलेत. हे कुठल्याही शॉपमध्ये किंवा मी डीमार्टमधनं घेतले होते, तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील. जर तुमच्याकडे मोल्ड्स नसतील तर आपण आहे ना यूज अँड थ्रोचे जे प्लास्टिकचे कप्स असतात किंवा पेपर कप असतात ते जरी वापरले तरी चालणार आहे. तर सर्व मिश्रण आहे ना इथे आपल्याला छान भरून घ्यायचं आहे आपल्या मोल्ड्समध्ये. ह्या मोल्डमध्ये मी आहे ना एका टायमाला 8 कुल्फ्या बनवू शकते, म्हणजे त्याच्यामध्ये तेवढा स्पेस आहे. तर आता मी हे सर्व मिश्रण सर्व मोल्ड्समध्ये टाकून घेणार आहे आणि हळूवार टाकायचे, नाही तर काय होतं ना की बऱ्याचदा मिश्रण खाली सांडतं आणि आपला किचन किंवा ते मोल्ड्स जे आहे ना ते खूप खराब होतं आणि आपल्यालाच काम वाढतं. आता इथे मी सर्व मोल्ड्समध्ये आपलं बॅटर छान भरून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकताय की 500 mlच्या दूध पिशवीमध्ये म्हणजेच दुधामध्ये इथे माझ्याबरोबर परफेक्ट 8 कुल्फ्या तयार होतात. आता हे सर्व बॅटर आपलं भरून झाल्यानंतर आता ह्यात आहे ना एक एक आपली कॅप लावून घ्यायची आहे. छान अशी त्याला असं बंद करायची आणि आपल्याला हे कमीत कमी 7 ते 8 तास फ्रीझरला फ्रीज करून घ्यायचे. म्हणजे आदल्या दिवशी जर तुम्ही हे बनवून ठेवलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी हे छान ह्याचा आस्वाद घेऊ शकता. आता इथे आहे ना सर्व आपलं बॅटर आणि मोल्ड्स तयार आहेत. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता इथे आहे ना फ्रीझरला 7 ते 8 तासासाठी मी इथे ह्याला फ्रीज करून घेणार आहे. आता दुसऱ्या दिवशी मी इथे तुम्हाला दाखवते आहे, जवळपास 10-12 तास होऊन गेलेले आहेत. छान आपलं बॅटर इथे मस्त त्याचे मोल्ड्समध्ये kulfi तयार झालेली आहे आणि मी आता हे डिमोल्ड करून दाखवते तुम्हाला की आपली kulfi कशी तयार झाली आहे ती. आता इथे ना डिमोल्ड करायच्या अगोदर मी 1-2 मिनटं याला आहे ना आपल्या नळाखाली म्हणजेच पाण्याखाली धरलं होतं. आता एक एक जर सेपरेट असेल ना तर हातावर रफ करून आपण काढू शकतो, पण हा मोल्ड आहे ना तर त्याला मी रफ नाही करू शकत, म्हणून मी त्याला नळाखाली 1-2 मिनटं त्याला ठेवलं होतं आणि हळूवार असं आपली छान kulfi बाहेर काढली. तुम्ही पाहू शकता आपली kulfi किती छान तयार झालेली आहे. त्याचा रंग, टेक्स्चर खूप सुंदर आले आहे आणि त्याचबरोबर चवीलासुद्धा खूप छान झाली होती. घरात सगळ्यांनाच आवडली, सगळ्यांनी ती आवडीने खाल्ली. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला माझ्या इंस्टाग्रामवर याचा फोटो DM करा. तर मग ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.